राजकारणामध्ये दोन तीन प्रबळ मित्र एकत्र आले की ते एकमेकांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करतात, किंबहुना त्याही पुढे जाऊन एकमेकाला कसं संपवता येईल आणि या तिघांमध्ये मी कसा श्रेष्ठ होईन किंवा या दोघांमध्ये मी कसा वरचढ ठरेन याचा प्रयत्न सातत्याने केला जातो. हा मनुष्य स्वभाव आहे. त्यामुळे राजकारणात तर तीन प्रबळ मित्र जर एकत्र आले किंवा तिघे मिळून जर एकत्र आले तर कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ यावर ते सातत्याने आपले विविध राजकीय डावपेच वापरून किंवा विविध चाल चालाख्या या सगळ्या गोष्टी करून ते एकमेकांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. दुर्मिळ गोष्ट असते की राजकारणामध्ये कोण तिघं एकत्र आलेत आणि ते एकमेकांचं महत्त्व वाढवत आहेत, असं घडत नसतं सहसा. वाढवत आहेत असं वाटलं असलं तरी किंवा तसं दाखवण्याचा प्रयत्न करीत असले तरी ते आतून मात्र एकमेकाला संपवण्याचा प्रयत्न करीत असतात आणि याचा प्रत्यय maharashtra च्या राजकारणात सुद्धा आलेला आहे. आणि कालच एक अशी घटना घडली की त्या घटनेकडे जर आपण डोळसपणानं पाहिलं तर अजित पवार जे राष्ट्रवादी काँग्रेसचे आता राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी एक गुगली टाकली आणि या एका गुगलीवर अनेकांच्या दांड्या उडाल्या. त्या कशा, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. maharashtra मध्ये जेव्हा maharashtra चा निकाल आला तेव्हा पाशवी बहुमत mahayuti ला मिळालेलं आहे. मी पाशवी असा शब्द प्रयोग करतो. आता हे जे बहुमत मिळालं ते कसं मिळालं, त्या पाठीमागं काय होतं, लोकांचा तो कोल आहे का नाही, या विषयावर चर्चा सुरू आहे. यथावकाश त्यावर आपणही चर्चा करीतच आलेलो आहोत. हे हा ईव्हीएम घोटाळा आहे किंवा हा काहीतरी फ्रॉड आहे आणि फ्रॉड करून या mahayuti च्या नेते मंडळींनी maharashtra मध्ये अशा पद्धतीचा कौल अगदी हिसकावून घेतलेला आहे असं अनेक विद्वानांचं मत आहे. राष्ट्रीय पातळीवर सुद्धा आता ईव्हीएमच्या विरोधामध्ये मोठा लढा उभा करण्याची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की जर काँग्रेस पक्षाने पुढाकार घेऊन ईव्हीएमच्या विरोधामध्ये राष्ट्रीय पातळीवरचा लढा उभा केला तर त्याला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे आणि एक ना एक दिवस निवडणूक आयोगाला किंवा सुप्रीम कोर्टाला हा निर्णय द्यावा लागेल की भविष्यातल्या निवडणुका या बॅलेट पेपरवर होतील. अच्छा, हा भाग वेगळा आहे, त्यावर आपण सविस्तरानं दुसऱ्या एका भागामध्ये बोलू. परंतु अजित पवार जेव्हा तेवीस तारखेला निकाल आले, तेवीस तारखेला निकाल आल्याच्या नंतर mahayuti ला प्रचंड मोठं बहुमत मिळालं. आपण सगळेजण त्याची आकडेवारी दोनशे तीस, दोनशे बत्तीस, दोनशे चौतीस इथपर्यंत सुद्धा जाते. एकानं तर सांगितलं अपक्षांचा मिळून दोनशे सदोतीस एवढा फिगर होतोय, शक्यता आहे, पण दोनशे तीस पर्यंत बहुमत त्यांना मिळालेलं आहे. आणि दोनशे तीसचं बहुमत मिळाल्यानंतर महायुतीचा mukhyamantri कोण अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित झाला किंवा अशी चर्चा सुरू झाली. खरं तर नैसर्गिक न्यायाचा विचार केल्यानंतर महायुतीचा mukhyamantri हे devendrafadnavisच व्हायला पाहिजे, त्यांच्या पक्षात सर्वाधिक जागा त्यांनी मिळवलेल्या आहेत. तरी सुद्धा eknathshinde यांना मात्र असं वाटत होतं की ही निवडणूक माझ्या चेहऱ्यावर लढली गेली, ही निवडणूक माझ्या भूमिकेवर लढली गेली लढली गेली. maharashtra तला मी सर्वात मोठा मराठा चेहरा आहे, तेव्हा बिहारचा बिहार पॅटर्नचा विचार करून केंद्रीय नेतृत्वाने भारतीय जनता पार्टीच्या mukhyamantri पदासाठी पुन्हा माझा विचार करावा अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी ती बोलून नाही दाखवली, पण त्यांच्या काही नेते मंडळींनी मात्र तशा पद्धतीची विधानं केली आणि मुख्यमंत्रीपदी eknathshinde हेच mukhyamantri राहायला हवेत अशी अपेक्षा व्यक्त केली. मुंबईत तर अनेक ठिकाणी मोठमोठे होर्डिंग्ज लावले गेले आणि एकनाथ शिंदेंचा भव्य मोठा फोटो लावून मी ईश्वराची शपथ घेतो की म्हणत म्हणत पुढे टिंबटिंब करण्यात आलं. म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची अशी इच्छा होती की amitshahनी किंवा नरेंद्र मोदी यांनी maharashtra च्या mukhyamantri पदासाठी एकनाथ शिंदे यांचं नाव घोषित करावं, परंतु असं काही घडेल अशी शक्यता फार कमी होती. तरी सुद्धा mukhyamantri पदाचं नाव घोषित करण्यासाठी एक पेच निर्माण झालेला होता आणि या पेचामध्ये या पेचाचा फायदा कदाचित amitshah घेण्याच्या मनस्थितीत सुद्धा होते, परंतु अजित पवारांनी मात्र नेमक्या टायमिंगला, म्हणजे राजकारणामध्ये टायमिंग नावाचा प्रकार खूप महत्त्वाचा असतो आणि टायमिंगवर जर एखादी गोष्ट नाही केली आणि ती अवेळी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला काही राजकारणात उपयोग नसतो किंवा राजकारणात तसं काही महत्त्वही नसतं. नेमक्या टायमिंगला अजित पवारांनी maharashtra च्या मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पार्टीचे devendrafadnavis हेच विराजमान व्हावेत अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं आणि आम्ही सर्वजण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची जी मंडळी आहेत आम्ही devendrafadnaviसांच्या पाठीशी उभे आहोत असं म्हटलं. आणि या एका वाक्यानं एकनाथ शिंदे यांची आणि त्यांच्या सर्व समर्थकांची अक्षरशः दांडी उडाली, ते क्लीन बोल्ड झाले. म्हणजे जर आता अजित पवारांनी जर देवेंद्र फडणवीसांचं नाव पुढे केलं असेल किंवा त्यांच्या पाठीशी आमची पूर्णपणानं ताकद आहे असं अजित पवार म्हटले असेल तर एकनाथ शिंदे सोडून गेले तरी काही फरक पडत नाही, कारण त्यांच्याकडे तेवढं बहुमत अजित पवार आणि devendrafadnavis या दोघांचं मिळून होतं. सभागृहामध्ये प्रचंड मोठं बहुमत या दोन्ही पक्षाला म्हणून मिळालेलं होतंच. तेव्हा एकनाथ शिंदेना एक प्रकारचा संदेश दिला गेला की भैया तू राहिलास काय आणि निघून गेलास काय, काही फरक पडत नाही, फार काही भानगड्या करू नको, अशा पद्धतीचं ते अर्थ होतं. देवेंद्र फडणवीसांनी आणि अजित पवारांनी एकत्र बसून विचार करून किंवा संवाद करूनच अशा पद्धतीचं स्टेटमेंट अजित पवारांना करायला लावलं असलं पाहिजे. किंबहुना अजित पवारांनी हीच संधी आहे एकनाथ शिंदेंना devendrafadnaviसांच्या किंवा भारतीय जनता पार्टीपासून बाजूला करण्याची, अशा उद्देशानं हे स्टेटमेंट केलं असेल. काय उद्देश असेल नेमका माहीत नाही, परंतु अजित पवारांच्या या मास्टर गुगलीने एकनाथ शिंदे यांनी यांची मात्र पूर्णपणे दांडी उडालेली आहे. ते त्रिफाळा चित्त झालेले आहे किंवा क्लीन बोल्ड आपण ज्याला म्हणतो अशी परिस्थिती एकनाथ शिंदेची झालेली आहे. राजकारणामध्ये एकनाथ शिंदे गेली अडीच वर्ष त्यांनी maharashtraमध्ये शिंदेशाही चालवली, अक्षरशः शिंदेशाही चालवली आणि त्यांना असं वाटलं होतं की भविष्यामध्ये सुद्धा आपण मराठा चेहरा असल्यामुळं किंवा आपल्या नावावर एवढं मोठं बहुमत वगैरे मिळालं असल्यामुळं किंवा लाडक्या बहिणीचं सर्वात मोठं श्रेय आपलं असल्यामुळं amitshah आणि पंतप्रधान मोदी हे आपल्या नावाला पसंती देतील. परंतु हा विषय आता पूर्णपणे संपलाय. कालच संध्याकाळच्या वेळेला एकनाथ शिंदेंनी आपल्या निवासस्थानी एक पत्रकार परिषद घेऊन माझी कसली अडचण नाही, माझा कसला रोष नाही, मला आता या पदावर यायची इच्छा नाही, अशा पद्धतीनं इच्छा नसतानाही आपल्या भावना व्यक्त केल्या आणि देवेंद्र फडणवीसांचा mukhyamantri होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. या एका राजकीय खेळीमुळे आता amitshah यांच्यासमोर सुद्धा पर्याय उरलेला नाही की amitshah यांची इच्छा नसली तरी, म्हणजे amitshah यांची इच्छा नाहीच maharashtraच्या mukhyamantri पदावर devendrafadnaviसांना संधी द्यावी, त्यांच्या डोक्यात नेहमी वेगळं काही चाललेलं असतं आणि अशा प्रकारचे भविष्यामध्ये अडचणीचे ठरतील असे स्पर्धक amitshah कधीही निर्माण होऊ देत नाहीत. ते त्या त्या राज्यामध्ये त्यांची छाटणी करून ठेवतात. परंतु अमित शहांचा सुद्धा आता या अजित पवारांच्या गुगलीमुळे नाविलाज झालेला आहे.
त्यामुळे आता devendrafadnaviसांचंच नाव amitshahना maharashtraच्या mukhyamantri पदासाठी घोषित करावं लागणार आहे. आज त्यांनी या तिघांची म्हणजे एकनाथ शिंदे, devendrafadnavis, अजित पवारांची दिल्ली येथे बैठक बोलवलेली आहे आणि या बैठकीमध्ये अधिकृतपणानं devendrafadnaviसांचं mukhyamantri पदासाठी, अजित पवारांचं उपमुख्यमंत्री पदासाठी आणि एकनाथ शिंदे जे सांगतील ते नाव किंवा ते स्वतः दुसऱ्या उपमुख्यमंत्री पदासाठी त्यांचं नाव आज घोषित होण्याची शक्यता आहे. आणि असं घडण्याला जे कारणीभूत ठरलेले आहेत ते अजित पवार ठरलेले आहेत. खरं म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं गेल्या अडीच वर्षातही जमलेलं नाहीये आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आता सुद्धा अजित पवारांकडं काय म्हणतो आपण त्याला की अर्थ खातं नको आहे. ते मुख्य उपमुख्यमंत्री झाले झाले तरी चालतील, परंतु अर्थमंत्री पद हे अजित पवारांच्याकडे नको अशा पद्धतीची भूमिका पूर्णपणानं शिंदे सेनेची किंवा शिंदेच्या शिवसेनेची आहे. अजित पवारांच्या गटातून असं कळतं की त्यांनी उपमुख्यमंत्री पद आणि अर्थमंत्री पदासह प्रमुख पाच मोठ्या मंत्रिमंडळांची मागणी केलेली आहे आणि बहुधा ही मागणी devendrafadnavis मंजूर सुद्धा करतील. नगर विकास सारखं एखादं महत्वाचं खातं सोडलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला फार काही यावेळेला मिळण्याची शक्यता उरलेली नाही. ते अधिक जर हट्ट केला त्यांनी तर त्यांना अगदी दूर ठेवण्यापर्यंत भाजप पुढे जाऊ शकतं अशा पद्धतीची परिस्थिती आता दिल्लीत आणि मुंबईमध्ये पाहायला मिळते. राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर maharashtraच्या राजकारणामध्ये काही नव्या गोष्टी घडणार आहेत आणि या नव्या गोष्टी घडवणारे जे नायक असतील ते सुद्धा भविष्यामध्ये एकनाथ शिंदेच असतील आणि तशा पद्धतीची पहिली ठिणगी अजित पवारांच्या या स्टेटमेंटमुळं पडलेली आहे. आणि अजित पवारांनी आपल्या या मास्टर गुगलीच्या जोरावर एकनाथ शिंदेना क्लीन बोल्ड केलेलं आहे. राजकारणामध्ये टायमिंग नावाचा जो प्रकार मी वारंवार बोलत असतो तो अत्यंत महत्त्वाचा असतो आणि ही टायमिंग अजित पवारांनी पूर्णपणानं साधलेली आहे. या टायमिंगचा दुरोगामी परिणाम भविष्यामध्ये पाहायला झालेला maharashtraच्या राजकारणामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. शिंदे maharashtraचे mukhyamantri पदी राहिले असले तरी त्यांनी स्वतःच्या जीवावर शिवसेना maharashtraमध्ये फोडून घेऊन त्याचं नेतृत्व ते आज करत असले तरी शिंदेच्या भवितव्यावर भविष्यामध्ये मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं किंवा निर्माण होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharashtraचा.